चेअर से बेटर है मैट डाल के बैठ सिटिंग है.
सर्व पिकलेले आहे ते. गावाला कसे आपण करता भाजून बिजून, म्हणजे त्या सारखं हा तसा त्यांनी केलं ना.
हम्म. समजला, तयार केलं नाही त्याला. हा इथं झुळा आहे, आपण मेळाव्यात बघ हे करतो तो बघ पाठीमाग, पण तो बंद असेल.
समजे
बोर.
काय प्रेग्नेंट.
Hello everyone, welcome back to my channel. So आता आम्ही निघतोय, निघालो म्हणजे मी अजून निघायची बाकी आहे. सचिन आणि दर्श निघाले दोघं जण पण. शूज बीज घालायचे आहेत, केस विंचरलेत, फक्त थोडासा लिपग्लॉस बस लावायचा आहे आणि कानातले नॉर्मल आहेत बस. सो निघालोय आम्ही पण, जातोय, सगळेजण गेले. आम्ही आलो दोन पाऊण दोन वाजले झोपेपर्यंत. त्याच्यानंतर मग सचिन म्हटलं की चार वाजता जायचं, चारचे साडेचार होतील, बोले काय प्रॉब्लेम नाही. आता फोन आला, झोप झोपलो नाही की सगळीजण एक वाजता गेले. तर आम्हीच मला वाटतं उशीर झाला की काय काय माहिती नाही, पण चारचा टायमिंग होता म्हणून आम्ही झोपूनच गेलो. बोललो कशाला, कारण सचिन पण सकाळी लेट आले होते बाराच्या नंतरच. तर मग ठीक आहे, दर्शी इकडे दाखव, इकडे बघ, इकडे वरती बघ, हा, छान दिसतोय. माझा बघ कलर मिक्स आहे ब्ल्यूवाला है ना. पापा
तू काय करते, निघालीस की नाही अजून?
निघालो निघालो, शूज घालतो कारण थंडी आहे तिथं, माहिती नाही, पहिल्यांदा चालू नाही, थंडी आहेच. ओपन स्पेस मध्ये थंडी लागते ना माझ्यात, मग झाडं बिडं असले तर आणखीनच लागेल.
हम्म
तुझे सॉक्स नाही आता घातले,
हम्म चालेल.
शूज घातले, शूज घालणे का आम्हाला माहिती नव्हतं ना.
म्हणजे फक्त शूज घालायचे बाकी आहेत.
तू चार वाजता बोललास पण मी पण मग झोपली, काम बाकीचा केला नाही. अशी बाई जेवण बिवण नव्हतं बनवायचं मला, लूजच बांधताय.
हम्म, ठीक आहे, चला मग जायचं.
ह्याला चहा बाहेरनच घेऊया ना.
हम्म
चला, बरोबर आहे,
हम्म बरोबर आहे, परफेक्ट.
परफेक्ट ना.
हम्म.
ओके चलो, आम्ही निघालो. किती चार वाजले तरी पण आता ऊन बराच आहे. हा
दिवस मोठा होईल ना आता.
ना, आता दिवस थोडा थोडा आता मोठा होळी नंतर होईल ना. मॅप चालू केलाय, विदाऊट ताई ओरडतायत आता मॅप मधून. बाई दर्शला चॉकलेट पाहिजे बाबा, त्याचा चॉकलेट बिना काही
कालची घेतलेलीस तीच घे.
होत नाही.
Head northwest.
नाही आहे, बंद आहे. परत शॉप बंद आहे. <laughs> आमची परत आले. हे देवा, टायमिंग निघून गेल तरी पण मध्ये मध्ये बंद करतात. चहा प्यायला मला वाटतं गेले. रोड एकदम शांत आहे. संध्याकाळ नाही अजून एकदम पण झाले, चार दहा झालेत. शांतता आहे, शांतता. हे काहीतरी रोडला काम होईल बहुतेक, त्याच्यामुळं
पूर्ण भरलं ना.
पूर्णच भरलं नाही. काय माहिती का असाच ठेवणार आहेत लोक, हे बी करतात म्हणून, सेफ्टी म्हणून. पार्किंग आहे इथले. आमचा निजवा गेट आहे हा. चहाचा डेस्टिनेशन येत आहे. चहा घेतल्याशिवाय जाणार नाही पुढं, नाहीतर मग आम्हाला काही सुचणार नाही.
Turn right, then.
सुमसान आतमध्ये गाव म्हणू शकता, इकडं गाव आहे ती. घर एकदम सॉलिड आहे यांची, एकशे एक घर. घराच्या बाजूला झाडी, हे बघ इकडं तर आहेच. इथूनच एक दुसरा पार्क आहे तेमसामध्ये, ऑस्ट्रिच पार्क. तर तिथं पण जायला इथून आतला रोड आहे. इकडे गाव आहे, इथले सिंगल सिंगल तुम्हाला रोड दिसतील. इथं पण पोलीस स्टेशन आहे की काय रे, रॉयल लिहिलेलं आहे ते.
तर बघ जरा ते तिथं. बरोबर चालू.
हम्म बरोबर आहे. अजून साडेतीन किलोमीटर बोललं तर मला वाटलं एकदम जवळ आहे, पण जवळ नाही, लांब आहे. तिथून तिथून आपल्या तिथून किती किलोमीटर खर्चा होतं? पाच सहा किलोमीटर. हा, तिथून पाच सात किलोमीटर या दहा किलोमीटर.
जास्त.
तिथून पुन्हा दहा किलोमीटर. आता आम्ही पुढे आलोय. तिथून पण अजून रोड आहे, अजून तीन किलोमीटर बाकी आहे. ताई अजून बोलत नाहीत, कारण तीन किलोमीटर संपल्यावर आतल्या ताई बोलतील मॅप मधल्या.
फार्ममध्ये आम्ही पोचलो. इथं तुम्हाला झुळा दिसतोय. मला वाटतं बरीच वर्ष झाले त्याचा म्हणजे काम नाही करत आहे, बंद आहे.
हम लोग इसको बोर बोलते हैं, आप लोग क्या बोलते हैं?
इथं बोरीची झाडं होती बरीच, अंदाबाची बोरं, त्याचप्रमाणे छोटी त्याच्यामध्ये बिया नव्हत्या, वेगवेगळ्या प्रकारची होती. खूप आनंद घेतला. संध्याकाळी जाऊन सगळ्यांनीच आधी बोरच बोरं खाल्ली. तीन झाडं तीन ठिकाणी होती आणि मला इथं वडाची झाडं पण थोडी दोन दिसली, छोटी छोटी होती.
बहुत सारे.
नंतर सचिनला आठवण केलं की वटपौर्णिमेला बरं इकडे यायला नाही भेटले तर फांदी घेऊन जायचं. सो हा फार्म होता, खूप मोठा होता.
ये बड़ा बड़ा है, गांव में हमारे तो इतना छोटा छोटा, वो थोड़ा खट्टा मीठा रहता है.
वेगवेगळं काही नाही काही तिथं सगळं सिटिंग एरिया बनवून ठेवलेलं, पण त्याची काय बोलतो साफसफाई तेवढी स्वच्छ नव्हती ठेवलेली. कदाचित तो इन्व्हेस्ट म्हणून बाजूला ठेवलेला असेल. सो खूप मजा आली.
काट्याच्या अशी कुठली पण नाही खायची, पिकलेली खायची.
पिकलेली आहे बाई. ह्या ह्या बोरीवरती मस्त आहे सचिन, त्या त्या छोट्या मस्त लागतायत.
पिकलेली खायची.
हा
अशीची फॅमिली गेली काय?
नाही <laughs> सांगता नंतर. हे बाई हिच्यावरती आहे चांगली.
कम कम कम.
ताल ताल त्याच्या पिकलेला घे, एकदम पिकलेला घे.
ते सर्व पिकलेले आहे ते. काय बोर आहे ते काय
बोर आहेत.
पाहिजे तुला?
हा मग
ते देशी कोंबड्या आणलेल्या ना तू गावात
अच्छा अच्छा, तर फक्त मारून आणलेली डायरेक्ट जिवंत, म्हणजे अशी पिस पिस काढायला.
जेवण केलं. हा, ते त्याने काय केलं ते शैलेशभाई काय बोलतोय, इधर आके हम लोग उसको मुंडू बिंडू उडा के गावाला कसे आपण करता भाजून बिजून, म्हणजे तसा हा तसा त्यांनी केलं ना.
हम्म समजला, तयार केलं नाही त्याला. हा इथं झुळा आहे, आपण मेळाव्यात बघ हे करतो तो बघ पाठीमाग, पण तो बंद असेल.
समजे
बोर.
काय राव प्रेग्नेंट.
ऊपर से <laughs> जंप करो.
स्किन.
<laughs>
खूप मोठा फार्म हाऊस आहे. इथे आपण रात्रीचं लाईट लावतो आणि त्याच्यातून पाणी.
हाँ वो कैरी करना भी जरूरी है ना इधर.
आपण इथं मोठा हॉल आहे. इथं बरीचशी लोक मजऱ्यामध्ये सुट्टीच्या टायमात पा बुक करतात आणि मग येतात. जेवण वगैरे इथं बनवायसाठी सगळं साहित्य, भांडी असतात, साहित्य आपण घेऊन यायचं.
चेयर से बेटर है मैट डाल के बैठ सिटिंग है.
हे पण इथं पाणी पहिले म्हणतात चालू होतं, आता काही बंद आहे कदाचित. इथं आता जास्त कोणी लक्ष नसेल देत. हा आमचा चिनू मोहम्मद चढतोय वरती. <laughs> खतरो के खिलाडी बनतोय तो आज. सो मस्त होता, संध्याकाळ पण एकदम झाली होती.
नाही नाही.
ಅತ್ತ ಈ ಪಾದ ಈಗ ಬದ್ದ ಈಗ ಪಡ್ಪಡಿಸುತ್ತೆ. Come on. Let's try.
ತೆಲ್ಪುಲಿ.
ಆಯ್ತಲ್ಲ, ಮಂಗೆ ಸೋಕು. ಅವೇನು ಮಾರ್ರೆ?
ಗುಲ್ಲಮ್ಮಲಡಿ.
ಯಾವ?